नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आपला डिसेंबर महिन्याचा 10 तारीख, तर आपल्याला दर महिन्याला ECCE DAY हा साजरा करायचा आहे आणि दिलेला कार्यक्रम हा आपल्याला आपल्या अंगणवाडी स्तरावर साजरा करायचा असतो. तर डिसेंबर महिन्याचा जो विषय आहे थीम खेळ आणि नृत्य दिवस कारक कौशल्य 3 ते 6 वर्ष वयोगट, म्हणजे आपल्याला 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा खेळ हा घ्यायचा आहे. आणि त्या कार्यक्रम घेत असताना अंगणवाडी केंद्र किंवा पालक ज्या ठिकाणी बसू शकतील अशी जागा आपल्याला निवडायची. तर ह्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट बघा, पालकांना खेळण्याचे महत्त्व समजावे. 2, खेळण्यातून व नृत्याद्वारे मुलांचा सामाजिक, भावनिक तसेच शारीरिक कारक विकास होणे हे समजावे, यासाठी तो कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर आपण इथं साहित्य बघू शकतात. कोणत्याही 2 खेळासाठी आवश्यक साहित्य: बादली, चेंडू, पाणी, लिंबू, चमचा, पुस्तक आवश्यकतेनुसार. जर तुम्हाला सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचा असेल तो देखील आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला पूर्वतयारी करायची आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्याला सत्राची वेळ व दिनांक पालकांना आपल्याला आदल्या दिवशी सांगायची आहे. पालकांचे व मुलांचे 3 ते 6 वयोगट कोणतेही खेळ घ्यायचे ते अंगणवाडी ताईने आधीच ठरवायचे. तिसरं, त्यानुसार खेळाचे साहित्य वरीलप्रमाणे आवश्यकतेनुसार तयार असल्याची खात्री करून घ्यायची आहे. आणि शेवटचं बघा, अंगणवाडी ताई नृत्य किंवा इतर सादरीकरणासाठी पालकांचे सहकार्य घेऊ शकतात. तर सर्वप्रथम आपल्याला प्रथम अंगणवाडी सेविकांनी पालकांचे स्वागत करायचे, सत्राची सुरुवात करायची आहे. आजच्या सत्राबाबत थोडक्यात माहिती द्यायची आहे. खेळातून व नृत्यातून मुलांना सामाजिक, भावनिक तसेच सामाजिक शारीरिक विकास, सूक्ष्म व स्थूल स्नायू विकास होतो याबाबत ताईने पालकांना सांगावे. त्यानंतर आपण आपले काही खेळ खेळूया असे म्हणून ताईने पालक व मुलांना खालीलपैकी कोणते 2 खेळ घ्यावे? बादलीत चेंडू टाकणे, लिंबू चमचा, डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळणे, फुगे फोडणे, पायाला फुगे बांधून फोडणे, बादलीत पाणी भरणे, एका बादलीतून दुसऱ्या बादलीत टाकणे इत्यादी खेळ आपण घेऊ शकतो. त्यानंतर बघा, वरीलप्रमाणे खेळ झाल्यानंतर पालकांना खेळ खेळताना कसे वाटले असे ताईने विचारायचे. पालकांनी छान म्हटले, मज्जा आली असे उत्तर दिल्यानंतर ताईने पालकांना सांगावे की आपल्याला जसे छान वाटते तसेच मुलांना देखील खेळातून खूप आनंद मिळतो, अशा प्रकारची भावनांचा विकास होतो. तसेच खेळ खेळल्यामुळे सर्व शारीरिक अवयवाची हालचाल होऊन चांगला व्यायाम होतो, त्यामुळे मुलांचे आरोग्य स्वस्थ राहते. अशा प्रकारे स्थूल म्हणजे मोठे व सूक्ष्म म्हणजे लहान स्नायूंचा विकास होतो. तर अशा प्रकारे बघा, आपण चित्रामध्ये बघू शकता, लिंबू चम्मच आहे किंवा बादलीत पाणी ओतणे किंवा चेंडू टाकणे, डोक्यावर पुस्तक घेऊन तोल सांभाळणे, हे चित्र आपण पालकांना दाखवून तसे कृती करण्यास सांगायचे. ताईने पुढे सांगावे व त्याचप्रमाणे नृत्य करणे देखील मुलांना आवडते. मुलं नाचताना आनंद, उत्साह, उल्हास, आत्मविश्वास या भावनेचा अनुभव करतात. मुलं गटामध्ये खेळताना किंवा नाचताना एकमेकांसोबत सहकार्य, मदत करते.
समन्वयाने काम करणे, मिळून मिसळून खेळणे, नाचणे, हरले तरी वाईट वाटू न घेणे, खेळताना आपली पाळी येण्याची वाट पाहणे अशी कितीतरी गोष्ट शिकत असतात ज्या त्यांना पुढील आयुष्यात उपयोगी येतात. अशा प्रकारे खेळातून व नृत्यातून केल्यामुळे मुलांचा सामाजिक भावनिक विकास होतो, तसेच शारीरिक विकास होत असतो. त्यामुळे मुलांना नेहमी खेळ खेळू द्यावे. आता आपण बघूया मुलांना नाचताना किती आनंद मिळतो असे ताईने म्हणावे आणि त्यानंतर मुलांना नृत्य सादरी करण्यास सांगावे. तर कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला शेवटी समारोप करायचा आहे. आता पालकांना आपल्याला नेहमीप्रमाणे 3, 2, 1 हा उपक्रम खालीलप्रमाणे घ्यायचा आहे. पालकांना विचारायचे की आज आपण कोणत्या 3 गोष्टी शिकलो. त्यानंतर त्यांना विचारायचे की आपण घरी मुलांसोबत कोणत्या 2 गोष्टी करणार आणि शेवटी विचारायचे आहे की कोणती एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगावे. शेवटी आजची सभेची उपस्थिती राहिल्याबद्दल सर्व पालकांचे आभार मानायचे आणि त्यांना पुढील बैठकीची तारीख सांगायची आहे. आणि आपण कार्यक्रम घेतल्यानंतर इतिवृत्त लिहितोय तर इतिवृत्त लिहायचे आणि आलेल्या पालकांची आपल्याला स्वाक्षरी घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला हा ECCE DAY हा साजरा करायचा आहे. आणि साजरा केल्यानंतर आपल्याला जे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा आपल्या मोबाईलला एक लिंक येईल, त्याच्यावर आपल्याला ते लिंक भरायची आहे. तर लिंक कशी भरायची तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तर आज ते एवढेच. धन्यवाद.